शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. शिवसेना पक्षाचे नांदेड उत्तर जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि पत्रकारांसाठी अपघाती विमा योजना असे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. गंगाधर बडूरे यांनी यापुढेही असेच सामाजिक उपक्रम सातत्याने राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. या प्रसंगी शिवसेनेच्या वाढीसाठी आणि एकनाथ शिंदे यांच्या कामाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सदैव कार्यरत राहू, असेही ते म्हणाले. यावेळी विधानपरिषदेचे आमदार आणि कॅबिनेट मंत्री दर्जा असलेले हेमंत पाटील तसेच नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यासह अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी गंगाधर बडूरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गंगाधर बडूरे यांनी सर्वांचे आभार मानले.
लोकप्रिय आमदार श्री बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांचे खंदे समर्थक, शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून ज्यांनी मागच्या तीस पस्तीस वर्षापासून या जिल्ह्यामध्ये काम केलं, विविध पक्षा विविध पदांवर काम केलं, उपजिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. एक वेळेस त्यांनी जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती आणि आज गंगाधररावजी बडुरे मामा हे जिल्हा प्रमुख म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये काम करतात. अतिशय उत्कृष्ट काम त्यांचं आहे, नियोजनबद्ध काम आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ गडबड न करता शांततेने, संयमाने आणि शिस्तीच्या मार्गाने सर्वांना सामावून घेतात. सर्वांना सोबत घेऊन काम करणारा असा जिल्हा प्रमुख आम्हाला लाभलेला आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये स्वामी समर्थ मंदिर, हनुमान मंदिर या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम झाला, रक्तदान शिबिर, पत्रकारांचा विमा अशा विविध प्रकारचे कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
नांदेड शहरामध्ये फलक आणि अ, मोठ्या प्रमाणात साहेबांना आशीर्वाद रूपी अ, शुभेच्छा देत आहेत. त्या निमित्तानं सर्वांचा काय सांगशाल?
आपले अ, जिल्हा प्रमुख गंगाधरजी बडोरे साहेब यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आज बरेचसे कार्यक्रम ह्या नांदेड नगरीमध्ये राबवण्यात आलेले आहेत आणि आपल्या नांदेड उत्तरमध्ये अ, आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा खांदे खांदी असा एक अ, आधार राहिलेला आहे आणि आमदार साहेबांना निवडून आणण्यामध्ये जिल्हा प्रमुख अ, गंगाधरजी बडोरे साहेब यांचा खूप मोलाचा वाटा राहिलेला आहे आणि त्या मोलाच्या वाट्याला आज अ, पूर्ण नांदेड जे आहे ते भगवमय झालेलं आहे आणि ही फक्त देणगी आ- जी आहे ते फक्त जिल्हा प्रमुखामुळे झालेलं आहे. आणि जिल्हा प्रमुखांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर डोळ्याची तपासणी शिबिर, त्याच्यानंतर काही वसतिगृहांमध्ये अन्न वाटण्याचा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा नियोजित केलेला गेलेला आहे. आणि एवढंच नाही तर शिवसेनेचे काही शाखेचे उद्घाटन सुद्धा नांदेडमध्ये बऱ्याच ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि भविष्यासाठी सुद्धा आम्ही गंगाधररावजी बडोरे साहेबांना शुभेच्छा देऊ, कारण अ, येणाऱ्या काही काळामध्ये अ, महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा काही न- जास्त प्रमाणामध्ये नगरसेवक निवडून आणून महापौर किंवा उपमहापौर हे पद जे शिवसेनेकडूनच अ, नियोजित करतील, हे पण शुभेच्छा आम्ही त्यांना या व्हिडिओद्वारे देऊ.
Okay, thank you.